तर आपण पाहतोय दगडू सकपाळ यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतानाची ही दृश्य आहेत. दगडू सकपाळ यांचा शिंदे सेनेमध्ये अधिकृत प्रवेश झालेला आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर पक्षप्रवेश करतानाची ही आताची दृश्य तुम्ही पाहू शकता. आज मुक्तागिरीवर शिंदेच्या उपस्थितीमध्ये दगडू सकपाळ यांचा शिंदे सेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. दगडू सकपाळ आज मुक्तागिरीवर शिंदेच्या भेटीसाठी पोहोचलेत आणि त्या ठिकाणी शिंदेच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा पक्षप्रवेश केलेला आहे. त्यामुळे परळमध्ये Uddhav Thackeray ना मोठा धक्का मानला जातोय. तर ठाकरे सेनेतून सकपाळ यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे Uddhav Thackeray यांना परळमध्ये मोठा धक्का मानला जातोय. तर सकपाळ यांच्यासोबत त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी देखील या ठिकाणी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर लालबाग आणि परळीमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का म्हणावा लागेल. तर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजूनही शिंदे सेनेमध्ये इन्कमिंग सुरू आहे आणि Uddhav Thackeray यांचे अनेक कार्यकर्ते, नेते आता पक्षांतर करताना पाहायला मिळत आहेत. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो ठाकरे गटाचे दगडू सकपाळ हे आता शिंदे सेनेमध्ये यांनी प्रवेश केलेला आहे. तर ठाकरे सेना सोडण्यासाठी माझा नाईलाज असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं होतं. त्या ठिकाणी आता मान सन्मान राहिला नाही असं देखील सकपाळ यांनी म्हटलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर नाराज असल्यामुळे आता मी शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतोय किंवा मी पक्ष सोडतोय, ठाकरे सेना सोडतोय असं सकपाळ यांनी स्पष्ट केलं होतं. तर ठाकरेंची साथ का सोडली असा प्रश्न माध्यमांनी ज्यावेळेला सकपाळ यांना विचारला होता त्यांनी त्यावेळेला हे उत्तर दिलं होतं. ठाकरे यांना सोडण्याचा नाईलाज आहे, मान सन्मान त्या ठिकाणी आता राहिलेला नाहीये असं दगडू सकपाळ यांनी म्हटलंय. याविषयी अधिक माहिती देत आहेत रुपाली बडवे. रुपाली, आपण पाहतोय ठाकरेंचे खंदे कार्यकर्ते म्हणावे लागतील, नेते म्हणावे लागतील, दगडू सकपाळ यांनी आता शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याची ही दृश्य आपण पाहतोय, काय अधिक माहिती मिळते?
सेनेचे नेते दगडू सकपाळ यांनी खरं तर शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. नंदनवन या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा आहे तो खरं तर संपन्न झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र आपण बघतो की मागच्या काही दिवसांमध्ये महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या तोंडावरती अनेक जे कार्यकर्ते आहेत किंवा महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांनी सेनेची साथ सोडल्याचं पाहायला मिळते, ठाकरेंची साथ सोडल्याचं पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे दगडू सकपाळ यांचा सुद्धा हा जो पक्षप्रवेश आहे तो महत्त्वाचा ठरतो आहे. कुठेतरी ठाकरेंना या निमित्ताने एक धक्का बसल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. आणि आपण पाहतो आहोत की ठाकरेंच्या गड फोडण्यात कुठेतरी Eknath Shinde यांना यश आल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्याच्यामुळे आपण बघतो की पालिकेची ही निवडणूक जी आहे ती कुणाच्या पथ्यावरती पडते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपण पाहतो आहोत की मागच्या काही दिवसांमध्ये अनेक नेते असतील, अनेक कार्यकर्ते असतील, त्यांनी सुद्धा खरं तर शिंदेकडच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला होता आणि आता दगडू सकपाळ यांनी सुद्धा शिंदे सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
रुपाली, तुम्ही या संदर्भात तुमच्याकडून अधिक माहिती घ्यायची आहे, तुम्ही असेच थांबा आमच्यासोबत. दरम्यान संजय राऊत यांनी नेमकी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ती आधी ऐकूयात.
जुने जाणते निष्ठावान जे असतात ते पक्षांतर करत नाहीत. निष्ठावान जो असतो तो कधी पक्षांतर करत नाही, तो कुठल्याही लोभाला मोहाला बळी पडत नाही. कदाचित त्याला एखाद्या विषयाची त्याला संताप आला असेल, पण तो थांबतो. Eknath Shinde हे निष्ठावानच होते ना, छगन भुजबळ निष्ठावानच होते, नारायण राणे, गणेश नाईक हे सगळे निष्ठावान होते. आणि आता जे त्यांच्याबरोबर गेलं लटांबर आहे तेही स्वतःला निष्ठावानच म्हणताय. निष्ठावान म्हणता आणि भाजपचे बूट चाटता अमित शहाचे, याला कसं काय निष्ठावान म्हणणार आम्ही?
तर आपण पाहतो एकीकडे ठाकरे बंधू मुंबईतील त्यांच्या पहिल्या संयुक्त सभेच्या तयारीत आहेत आणि दुसरीकडे मात्र शिवडीतील जुन्या शिलेदाराने म्हणजेच दगडू सकपाळ यांनी Uddhav Thackeray ंची साथ सोडली आहे. शिवसेनेचे माजी आमदार दगडू सकपाळ यांनी Uddhav Thackeray ंना जय महाराष्ट्र करत Eknath Shinde ंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतानाची ही दृश्य आपण पाहतोय. आता सकपाळ नेमकं काय बोलतात, ठाकरेंबद्दल ते काय माहिती देतात किंवा पक्षांतर करण्याचं ते नेमकं काय कारण सांगतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तर दगडू सकपाळ यांनी साथ सोडल्यामुळे महानगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर ठाकरेंना मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. आपण पाहिलं होतं दगडू सकपाळ यांची मुलगी रेश्मा सकपाळ या शिवडी या विधानसभेतील प्रभाग क्रमांक 203 मधून इच्छुक होत्या, परंतु ठाकरेंची शिवसेनेकडून त्यांना तिकीट देण्यात आलं नव्हतं आणि त्यामुळेच दगडू सकपाळ हे नाराज होते अशी चर्चा होती आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा पक्षांतर केलेला आहे का, शिंदे सेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे का, अशा चर्चांना देखील काही दिवसांपूर्वी उधाण आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आता सकपाळ नेमकं काय बोलतात?
आणि नेमकं पक्षांतराचं कारण काय देतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर पक्षाला आता गरज संपलेली आहे आणि त्यामुळे मी नाराज आहे असं देखील सकपाळ यांनी म्हटलं होतं.
पाया मजबूत असेल तर इमारत मजबूत होते आणि असे पायाचे दगड <clears throat> शिवसेनेला मजबूत करत होते. बाळासाहेबांनी हेरलेली माणसं शिवसेना पुढे घेऊन जात होते, परंतु त्याचं मोल आताचे उबाठा जाणत नाही आणि अशा कडवट कार्यकर्त्यांना अशा प्रकारचे निर्णय का घ्यावे लागतात याचा विचारही करत नाहीत. <clears throat> गेला की तो कचरा अशा प्रकारचं त्याला दूषण देऊन बदनाम करून मोकळे होतात. अशाने पक्ष मोठा होत नाही. पक्ष मोठा करायला ज्या कार्यकर्त्यांनी खस्ता खाल्ल्या, जेल भोगले, किती वर्ष जेलात होते तुम्ही? 3.5 वर्ष. 3.5 वर्ष ज्या कार्यकर्त्यांना जेल भोगलं शिवसेनेसाठी, पक्षासाठी, त्यांची अवहेलना करणं हे फारच दुर्दैवी आहे. माझ्यासारखा कार्यकर्ताही आपल्या समोर उभा आहे आणि तेव्हाही काय घडलं या महाराष्ट्रात, 2019ला काय घडलं या महाराष्ट्रात तेही महाराष्ट्राने पाहिलं आणि 2022ला काय घडलं तेही या महाराष्ट्राने पाहिलं. पण 2019ला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं नाही, परंतु 2022च्या उठावाला या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं आणि <clears throat> म्हणून दादा झालेली 2024ची लोकसभा आणि झालेली विधानसभा यामध्ये जनतेने कौल दिला.